नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण मिक्सरचा वापर न करता अगदी चवीला दमदार आणि नेहमी बनवला तर अशाच पद्धतीने बनवता इतका भारी आमरस आज पुरणाच्या चाळणीने कसा बनवायचा, ज्याची चव देखील दुप्पटच होईल, हा बनवायचा कसा आज आपण याचीच रेसिपी पाहणार आहोत. मंडळी, आपण बऱ्याचदा मिक्सरमध्ये आमरस बनवतो, पण त्या आमरसाची चव काही वेगळीच असते, शिवाय त्याला फेससुद्धा येतो. आज आपण केसर आंब्याचा रस म्हणजेच घरगुती असे केसर आंबा आहे त्याच आंब्याचा रस पुरणाच्या चाळणीने कसा बनवायचा याची रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथं मोठ्या आकाराचे 5 आंबे घेतलेले आहेत. हे आंबे घरगुती आहेत. आंब्यांना आपण स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर इथं बघू शकता, आता आंब्यामध्ये भरपूर अशा जाती असतात, पण नेहमी किंवा आमच्या भागामध्ये मिळतो तो म्हणजे केसर आंबा. केसर आंबा स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतला की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथं थोडासा आंब्याला म्हणजे रस थोडासा मोकळा सुटसुटीत होईल असं थोडंसं हातांच्या साहाय्याने आंबा थोडासा मोकळा करून घेतलेला आहे. त्यानंतर आमरस बनवण्यासाठी पुरणाची चाळण आणि पुरणाच्या चाळीमध्येच म्हणजे चाळणीखाली एक भांडं घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण रस बनवणार आहोत. त्यानंतर इथं सर्व आंबे मी धुवून घेतलेले आहेत. आंब्याच्या थोडीशी देठाची बाजू मी इथं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आंबे कापून घेतले आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व आंबे सालासकट किंवा बियासकट अशा प्रकारे मी इथं रस काढून घेतलेला आहे. अगदी मिक्सरपेक्षा पण कमी वेळामध्ये तयार होणारा आणि चवीला अप्रतिम लागणारा आज आपण हा आमरस बनवत आहोत. तर बघू शकता मंडळी, बऱ्याचदा असं होतं की लाईट जाते आणि मग काय मिक्सरमध्ये रस काढणं शक्य नाही. अशा वेळी तुम्ही पुरणाच्या चाळणीने आमरस नक्कीच बनवू शकता. पूर्वीच्या काळी देखील जेव्हा मिक्सर नव्हते त्यावेळी आमरस असाच बनवला जायचा किंवा त्यावेळी ना आमरस बनवून रवीच्या साहाय्याने तो थोडासा घुसळला जायचा. मंडळी, अशाच प्रकारे मी इथं 5 ते 6 आंब्याचा संपूर्ण रस पुरणाच्या चाळणीने इथं तयार करून घेतलेला आहे आणि आमरसाचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता. मस्त असा आपला छान असा आमरस, म्हणजे यामध्ये जो आंबा मी घेतला होता आमरस बनवण्यासाठी त्यामध्ये धागे बिलकुल नव्हते आणि छान असा आमरस देखील एकसारखा तयार झालेला आहे.
त्यानंतर इथं आमरसामध्ये मी वापरणार आहे साखर. साखर टाकून पुन्हा एकदा साखर छान अशी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे आणि हा रस मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तुमची इच्छा किंवा इच्छा नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये हा आमरस नाही ठेवला तरीही चालेल. मंडळी, इथं मिक्सरचा वापर न करता आज आपण घरगुतीच किंवा घरातील साहित्यांचा वापर करून पुरणाच्या चाळणीने आज आपण आमरस बनवलेला आहे. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि मंडळी, तुम्ही देखील अशाच पद्धतीने मिक्सरचा वापर न करता पुरणाच्या चाळणीने आमरस नक्कीच बनवून बघा. पूर्वीच्या काळी किंवा जेव्हा घरामध्ये आपल्या आजीच्या काळामध्ये पुरणाच्या चाळणीने किंवा रवीच्या सहाय्याने आमरस बनवला जायचा, त्यावेळी मिक्सर हे उपकरण नव्हतं. मग अशा वेळी आमरस कसा बनवला जायचा? पण आज एकदम साधी सोपी पद्धत म्हणजे लाईट नसताना देखील तुम्ही अशा पद्धतीने अप्रतिम अशा चवीचा आमरस नक्कीच बनवू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एखाद्या नवीन रेसिपीमध्ये परत भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या.